एक तर जेव्हा पी एम झालं पी एम रिपोर्ट अजून ह्या कुटुंबाच्या हातात आला नाही आहे फोरेन्सिकला फोरेन्सिक रिपोर्ट आला नाहीये आणि जेव्हा हे कुटुंब तिथे पोचलं तेव्हा ह्या नावाचे अधिकारी म्हणजे हे जे अधिकारी आहेत जे तुम्ही नाव ते तिथे नव्हतेच आणि आता पण वारंवार एक उद्धट उत्तरं अशी देत आहेत ते प्रेस समोर तर त्यांना पण त्या ठिकाणी त्यांच्यावर पण सखोल चौकशी झाली पाहिजे ही त्यांची मागणी आहे आणि ते नाव घेऊन सांगतायत पण कुठेतरी काहीतरी पुरावे लपवण्याचा प्रयत्न होत आहे का ही शंका मनात येते आता जेव्हा एसआयटी नेमली जाईल तेव्हा मग ती सगळी प्रक्रिया त्याच्यामध्ये होईलच पण ते डेप्थ मध्ये जाऊन ती झाली पाहिजे वर वर फक्त दाखवण्यासाठी नाही आणि जसं मी म्हणते गृहमंत्र्याची पूर्णपणे जबाबदारी आहे महिलांना संरक्षण देण्याच्या ऐवजी भलत्याच काहीतरी गोष्टी या ठिकाणी करत बसतात आणि ही वेळ कोणावर अजून येऊ नाही कारण का डॉक्टर असोसिएशन एम ए आर डीच्या माध्यमातून पण हे बोलणं जातं की अनेक महिला डॉक्टर अधिकारी जे आहेत त्यांच्यावर हा दबाव बऱ्याच हॉस्पिटलमध्ये केला जातो जेव्हा जिथे त्यांना पी एम आणि फिटनेसचे चुकीचे रिपोर्ट द्यायला सांगतात आणि हे थांबलं पाहिजे नाही तर ह्या महारा पुरोगामी महाराष्ट्राला कलंक हे सरकार जबाबदार आहे पोचवत आहे आणि जी महाराष्ट्राची संस्कृती या महिलांना संरक्षण देण्याची ती त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देत आपण जर